शहर युवक काँग्रेसच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसच्या आदेशाने सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चैतन्य नरोटे, सोलापूरचे प्रभारी मेघश्याम मेघ धर्मावत यांच्या नेतृत्वाखाली आज सोलापूर युवक काँग्रेसच्या वतीने या देशाचे अपयशी ठरलेले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांचा आज वाढदिवस अख्ख्या महाराष्ट्रामध्ये काळा दिवस व बेरोजगार दिवस म्हणून आम्ही सर्व युवक काँग्रेस साजरा करीत आहोत. आपल्याला माहीत असेल, गेल्या अकरा वर्षापासून फक्त युवकांना टांगून ठेवायचं आणि एक वर्षाला दोन कोटी रोजगार देतो म्हणून सांगायचं, कुणाच्या खात्यामध्ये पंधरा लाख टाकतो म्हणून सांगायचं आणि मतं घ्यायची, अशा प्रकारे नरेंद्र मोदींनी सर्वांना येड्यात काढलेलं आहे. फक्त अकरा वर्षाचा कालावधी वाढवलाय. अकरा वर्ष अपयशी ठरला हा पंतप्रधान. नोकरीमध्ये तर नोकरीमध्ये तर अपयशी ठरलेलाच आहे युवकांना देण्यामध्ये, परंतु आपल्याला माहीत असेल युवक आता हा काँग्रेस पक्षाकडे वळताना दिस दिसत असताना हा नरेंद्र मोदी बिहारसारख्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातलं मतदान बिहारमध्ये टाकायचं, बिहारचं मतदान महाराष्ट्रात टाकायचं, हे वोट चोरीचं प्रकरण जेव्हा देशाचे नेते राहुल गांधी यांनी उघड केले त्यावेळेस नरेंद्र मोदी यांचा चेहरा हा सर्व देशासमोर दिसलेला आहे. आज त्याचाच काळा दिवस म्हणून नरेंद्र मोदींचा आज आम्ही बेरोजगार दिवस म्हणून या ठिकाणी साजरा करीत आहोत.
अरे वोट चोर, नोकरी चोर, युवकांना रोजगाराचे खोटे आश्वासन देणाऱ्या मोदी सरकारचा, अरे नोकरी चोर, अरे वोट चोर, अरे नोकरी चोर.